या बातमीचे प्रायोजक आहेत विनर्स ड्रिंकिंग वॉटर, साथी हर सफर का. काटोल ग्रामपंचायत पारडसिंगा तर्फे गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळा आणि करिअर गायडन्स सेमिनार नुकताच घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच निलकांत तिजारे तर प्रमुख अतिथी म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी बापू रोहम, मुख्य मार्गदर्शक म्हणून शिक्षक अभ्यासक राजेंद्र टेकाडे, उपसरपंच निलेश गाढवे, माजी मुख्याध्यापक अनिल वानोडे, माजी मुख्याध्यापक हरिश्चंद्र बारई, शिक्षक हेमंत चोपडे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना बापू रोहम म्हणाले, ग्रामीण भागातील विद्यार्थी मेहनती असतो, तसेच अपयश पचविण्याचे सामर्थ्य त्याच्यात असते. प्रतिकूल परिस्थितीतही यशाला गवसणी घालण्याचे कौशल्य तुम्हा गुणवंत विद्यार्थ्यात आहे. भविष्यात उत्तम नागरिक होण्याकरिता स्वतःला घडवा आणि व्यसनापासून दूर राहा. स्पर्धा परीक्षा हा करिअरसाठी उत्तम मार्ग आहे. स्पर्धा परीक्षेत गुणवत्तेपेक्षा मेहनत, चिकाटी आणि सातत्य हे घटक महत्त्वपूर्ण आहे. कोणाचेही अनुकरण करून जीवनात निर्णय घेऊ नका. वेळेला महत्त्व द्या. मोबाईलला स्वतःपासून दूर ठेवा, तसेच वाचनाची सवय अंगीकारा, असा संदेश शिक्षण अभ्यासक राजेंद्र टेकाळे यांनी दिला. यावेळी समीक्षा सहारे, अर्पिता वरोकर, आर्यन बेलसरे, पूजा सोमकुवर, कार्तिक शेंडे, प्राची दाभणे, काशिक काळे, केतकी जडित, श्रेया सोमकुवर, आयुष बागडे, चेतना तिजारे इत्यादी 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन अतिथींच्या शुभहस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपसरपंच निलेश गाढवे, संचालन ग्रामपंचायत सदस्य नीलकंठ मदनकर तर आभार प्रदर्शन मुना खोब्रागडे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.